बाणेश्वर तरुण मंडळाने यंदा गणेशोत्सवादरम्यान एक अनोखा उपक्रम राबवला. मंडळाचा पंचावन्न वर्षांचा इतिहास छायाचित्र प्रदर्शनातून नगरवासियांसमोर मांडण्याचे नियोजन त्यांनी केले. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवसापर्यंत म्हणजेच सात तारखेपर्यंत हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुले राहणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन गुरुवारी श्री विश्वेश्वर स्वामी महाराज आणि राजाभाऊ कोठारी यांच्या हस्ते झाले. यावेळी बीड येथील शिवशंभू मर्दानी आखाड्याच्या माध्यमातून शिवकालीन युद्धकला आणि मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. गेली पंचावन्न वर्षे हिंदुत्वाच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या बाणेश्वर तथा धर्मवीर जगदीश भोसले चौकाशी संबंधित सर्व हिंदुत्ववादी धर्मबंधूंचा सत्कारही यावेळी करण्यात आला. यामध्ये नाना भोरे, राजेश राठोड, प्रकाश सैंदर, सतीश मैड, बाळू शेठ काबरा, बाळू शेठ मालू, राजू कलमदाने, राजू पारिक, खंडू महाराज आणि किशोर डागवाले यांचा प्रामुख्याने सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना नाना भोरे म्हणाले की गणेशोत्सव म्हणजे आनंद आणि उत्सवाचे दिवस आहेत. या निमित्ताने मंडळाने जुन्या आठवणींना उजाळा देऊन अनेक महत्त्वाच्या गोष्टी पुन्हा प्रकाशात आणल्याबद्दल त्यांनी मंडळाचे आभार मानले. पंचावन्न वर्षांपासून याच चौकातून हिंदुत्वाची हाक दिली जात होती आणि हे प्रदर्शन ती हाक पुन्हा एकदा बुलंद करण्याचे काम करणार आहे. खऱ्या अर्थाने हिंदू जागृतीचे काम धर्मवीर जगदीश भोसले यांनी देशभरात केले. तोच वारसा आता पुढे नेणे आवश्यक आहे. नवीन पिढीला देव, देश आणि धर्माशी जोडून ठेवणे गरजेचे आहे. म्हणून लहान मुलांनी मंदिरात जावे आणि पालकांनी ही जबाबदारी घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुवारी श्री विश्वेश्वर स्वामी महाराज यांनी मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. या चौकातून घडलेला हिंदुत्ववादी इतिहास धर्माला दिशा देणारा होता आणि ते त्याचे साक्षीदार आहेत असे त्यांनी सांगितले. धर्मवीर जगदीश भोसलेंचा इतिहास साक्षी ठेवून हिंदुत्वाची ज्योत तेवत ठेवावी आणि धर्मासाठी एकत्रित राहून कार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. मंडळाच्या नवीन कार्यकारिणीने सुरू केलेल्या या नव्या प्रवासासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि गरज पडेल तेव्हा आपण त्यांच्यासोबत आहोत असा विश्वास दिला. मंडळाचे अध्यक्ष सुमित वर्मा यांनी मंडळाच्या स्थापनेचा उद्देश पुढेही कायम राहील असे आश्वासन उपस्थितांना दिले. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक धर्मवीर जगदीश भोसले यांच्या भगिनी राधाताई भोसले यांनीही मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मार्गदर्शक श्री महावीर कांकरिया यांनी केले.
राम आज आपण बाणेश्वर तरुण मंडळाच्या या उद्घाटन सोहळ्यानिमित्त एकत्र आलो आहोत. खऱ्या अर्थानं सगळी जुनी मंडळी आणि त्या जोडीला नवीन भरती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असे सगळे एकत्र आले आणि जो बाणेश्वर तरुण मंडळाचा इतिहास आहे देशभक्तीपर, त्या इतिहासाला साजेसं असं शिवशंभो मित्रमंडळानं आष्टी यांनी जे शिवकालीन शस्त्रांचं प्रात्यक्षिक इथं दिलं, हे खरोखर बाणेश्वर तरुण मंडळाला साजेसं आहे. ज्या धर्मवीर जगदीश भोसलेंच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण इथे त्यांच्या प्रेमापोटी सगळे एकत्र झालो. खरं सांगायचं तर भारतामध्ये हिंदुत्वाची पहिली ज्योत या अहिल्यानगर शहरातनं बाणेश्वर तरुण मंडळाच्या माध्यमातून सुरू झाली आणि त्याला मी देखील साक्षी. म्हणजे सतीश मेढ उर्फ चैन्या भाऊ असो किंवा आपले सैंदर असो, नाना असो, आणि जे जुनी नावं घेतली, चोरडिया, सोहन भाऊ, कांक्रिया, पंजीशे, खरोखर या अहिल्यानगरनं हिंदुत्व काय असतं हे या भारताला दाखवून दिलं आणि ते आपल्या धर्मवीर जगदीश भोसलेंच्या माध्यमातून दाखवून दिलं. आज अनेक वर्षांनी परत एकदा त्याची गरज निर्माण झाली आणि जसं मोदी साहेबांनी सांगितलं होतं, एक बनो सेफ रहो, बटोगे तो कटो, आणि ती गरज आहे आज. आणि त्या दृष्टीनं बाणेश्वर मंडळानं परत पुढची वाटचाल सुरू केली. खरोखर खूप खूप अभिनंदन आहे त्यांचं आणि खूप खूप धन्यवादही देतो, कारण आजच्या या टेक्नॉलॉजीच्या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये प्रत्येक मुलगा हा, मग मुली असो मुलं असो, हे मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत. या मोबाईलचे किती दुष्परिणाम आहेत हे आपल्याला घरी बसून कळत नाही, मात्र जर आपण सायक्रेट्रिस्टकडे गेलो तर निश्चित लक्षात येईल की किती डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन या मोबाईलनं निर्माण केले. जिथं मैदानी खेळांची गरज आहे तिथं आपण मोबाईलवर गेम खेळत असतो, मात्र आज खऱ्या अर्थानं ती गरज परत एकदा निर्माण झालेली आहे की आपण मैदानी खेळाबरोबरच मर्दानी खेळ देखील आपण खेळले पाहिजे आणि त्याची आज आपल्या या देशाला खूप गरज आहे. मी मंडळाच्या सर्व सभासदांना, अध्यक्षांना खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी परत एकदा हिंदुत्वाची ज्योत जी छोटी झाली होती ती परत मोठी करण्याचं काम या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केलं. मी खूप खूप धन्यवाद देतो त्यांना आणि माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहे. भविष्यातही हिंदुत्वाशी निगडीत काम त्यांच्या माध्यमातून सातत्यानं घडो. जे आमचे जगदीश भाऊ होते तेव्हा घडत होतं, मध्यंतरीच्या काळात थोडंसं मंडळाचं काम थंडावलं गेलं होतं, मात्र आज ती ज्योत परत एकदा प्रज्वलित झाली आणि त्या माध्यमातनं त्या प्रकाशामध्ये हिंदुत्वाचं काम परत एकदा जोमानं ज्या बाणेश्वर तरुण मंडळानं हिंदुत्व सुरू केलं या भारतामध्ये, त्या बाणेश्वर तरुण मंडळाच्या माध्यमातून ही ज्योत अशीच प्रज्वलित राहो आणि देश हिताच्या दृष्टीनं अनेक कार्यकर्ते घडवावेत अशी मी बाप्पांचरणी प्रार्थना करतो. जय शंकर.
इथे जय हो वाचनालय होतं, त्या वाचनालयामध्ये हा गणपती बसत होता. त्या काळातल्या जुन्या लोकांची आठवण काढणं हे आज या ठिकाणी निमित्तानं गरजेचं आहे. आपले पंजीशेठ कांकरे असतील, कांतीलालजी चोरडे असतील, सुवर्णलालजी कांकरे असतील, असे जे लोक होते जुने, त्या लोकांच्या त्या लोकांकडे या मंदिराची मंडळाची धुरा होती. परंतु नंतर जगदीशनी आणि आम्ही येऊन या ठिकाणी हे मंडळ आपलं अगोदर जे जय मंगल वाचनालय होतं ते या ठिकाणी या चौकात आणलं. आणि त्यानंतर या मंदिरा या मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला खरं सांगतो, फक्त आणि फक्त देशभक्तीपर आणि आध्यात्मिक देखावे दाखवून आणि जोपर्यंत आपण या ठिकाणी या देखाव्याचं आणि या बाकीच्या गोष्टीचं काम करत होतो तोपर्यंत प्रथम क्रमांक कधीही सोडला नाही या मंडळाने. आता जशी आपला कमलेशने आठवण काढली की त्या मंडळाच्या आणि मंडळाला पुढे नेण्याचं काम आमच्यात आज तो आमचा माझा मुलगाच होता, माझ्या मुलासारखाच होता तो रामू खंडेलवाल, त्यांनी ही धुरा सांभाळली आणि फार काळ त्यांनी हे काम पुढे नेलं, रेटून नेलं. आज मला असं वाटतं की प्रत्येक मुलाने रामू व्हावं आणि या मंडळात जी पुराणी ऊर्जा होती ती परत निर्माण करावी. आज आपल्याला या हिंदुत्वासाठी आणि आपल्या धर्मासाठी, धर्मजागरणासाठी या गोष्टीची गरज आहे. आणि या ठिकाणी मला हे सांगताना अभिमान वाटतो की आम्ही त्याचे जुने भाग आहोत आणि कधीही कुणालाही केव्हाही कशाचीही गरज वाटली तर आम्ही आजही तुमच्यासाठी तुमच्या बरोबर आहोत.
जय भवानी.
बाणेश्वर तरुण मंडळाच्या वतीने आज धर्मवीर जगदीश भोसले चौकात मर्दानी खेळांचा या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. शिवकालीन शस्त्रास्त्रासह या ठिकाणी आज जो खेळ दाखवण्यात आला तो त्याच्या दाखवण्यामागचं एक कारण असं होतं की आज आज युवा पिढी कुठेतरी भरकटली जाते, तर त्यांना त्या ठिकाणी शिवकालीन शस्त्र कसे होते, ते कसे वापरायचे, त्या शस्त्रांचा वापर युद्धनीतीमध्ये कसा केला जात होता, अशा पद्धतीचं सगळं प्रशिक्षण त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. त्याचप्रमाणे मंडळाचा पंचावन्न वर्षाचा इतिहास आज एका छायाचित्राच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं उद्घाटन गुरुवर्य विश्वेश्वर स्वामी महाराजांच्या हस्ते आज या ठिकाणी झालेलं आहे. याच या मंडळाचा जो पंचावन्न वर्षाचा इतिहास आहे, त्या पंचावन्न वर्षामध्ये ज्या सर्व हिंदुत्ववाद्यांनी या मंडळासाठी कार्य केलं, हिंदूंसाठी कार्य केलं, खरं तर या बाणेश्वर मंडळाच्या माध्यमातून या हिंदुत्वाची ज्योत ही जिल्हाभर नव्हे तर राज्यभर या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून पसरवली गेली. तर याचा इतिहास उजागर करण्यासाठी हा या ठिकाणी आम्ही देखावा या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर अहिल्यानगरच्या सर्व नागरिकांना या मंडळाच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की आपण या पुढचे चार दिवस हा या
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष पवन खंडेलवाल, यश सावेकर, सचिव प्रसाद भोसले, सहसचिव शुभम मेहर आणि कमलेश भंडारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी गोटू महाराज, सचिन चोपडा, निलेश मेहरवाल, सचिन गुप्ता, मामा कानकरिया, संदेश वखारिया, सुनील सुपेकर, मयूर मैड, रामा फुलडहाळे, कालीचरण गुप्ता, राहुल सारडा, आलोक कर्नावट, सुरेश मेहर, शौकत शेख, शुभम खंडेलवाल, बंटी काबरा, शिवमित्र प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.